कोट्यवधी रुपये खर्च करून नूतनीकरण केलेल्या अकोले बसस्थानक परिसरात टपऱ्या उभ्या राहिल्यानं नुकत्याच उभारलेल्या बसस्थानकाचे विद्रुपीकरण होत असल्याचे आरोप आता समोर येत आहेत. आमदार लहामटेंनी यात लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी होत आहे. उंचखडक गावामध्ये रस्त्याचं टेंडर निघालं होतं, मात्र सरपंच आणि उपसरपंचांनी तांत्रिक अडचणीचे कारण सांगत हे टेंडर रद्द केले असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून आता होत आहे. या कामाचे उद्घाटन 2 वेळा करण्यात आलं होतं. त्यानंतर निधी उपलब्ध नसल्याची कारणं देत काम थांबवण्यात आलं आहे. यामुळे उंचखडक गावात वादविवाद वाढले असून जनसुविधेच्या कामातून गावात रणकंद सुरू आहे. उंचखडक येथील बंद पडलेल्या शाळेला पुन्हा नवसंजीवनी देत जिल्ह्यातील आदर्श शाळा म्हणून करण्यात आली. मात्र या शाळेच्या प्रगतीला खोडा घालण्याचं काम गावातील काही व्यक्तींकडून जाणीवपूर्वक सुरू असल्याचा आरोप करण्यात येत आहे. याचबरोबर गावात चुकीच्या पद्धतीनं राजकारण केलं जात असून चुकीच्या माणसाला पाठिंबा देऊ नका, अन्यथा गाव तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशारा ॲडव्होकेट सागर शिंदे यांनी दिला आहे. आडाळा परिसरामध्ये बिबट्यांचा धुमाकूळ सुरूच असून देवठाण हिवरगाव रोडवर सायंकाळी 8 वाजेच्या दरम्यान बिबट्याचा मुक्त संचार आढळून आला आहे. या परिसरात अनेक बिबटे असल्याचा संशय व्यक्त केला जात असून वन विभागाने तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. हरिश्चंद्रगड परिसरात काही पर्यटकांनी सिगरेट पिण्यासाठी आणलेल्या माचीसने काडी ओढून रान पेटून दिल्याची घटना रविवारी घडली आहे. स्थानिकांनी मोठे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. त्यानंतर पर्यटकांना स्थानिकांनी चांगलंच सुनावलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या आरक्षणाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टात या प्रकरणी सुनावणी होणार होती, मात्र प्रकरण पोहोचू न शकल्यामुळे ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर पडल्या आहेत. देशभक्तीने भारलेला बॉर्डर 2 हा चित्रपट आज प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद या चित्रपटाला मिळतोय. अनेक ठिकाणी थिएटर हाऊसफुल झाले असून देशप्रेम, शौर्य, भावनिक कथाकथन आणि सनी देओल यांच्या ॲक्शनमुळे बॉर्डर 2 हा प्रेक्षकांच्या मनात घर करत असल्याचं चित्र सध्या देशभरात पाहायला मिळत आहे. अकोले तालुक्यातील चित्रपटगृहांमध्येही बॉर्डर 2 हाऊसफुल जात असून तरुणांसह कुटुंबियांची मोठी उपस्थिती दिसून येते आहे.
अकोले तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली आहे. खेळाडूंनी क्रीडा ज्योत फिरवत अकोले ITI मैदानात तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन केलं. या स्पर्धेत अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांचे 32 बीट सहभागी झाले असून सर्व शाळांचे खेळाडू यात सहभागी झाले होते. यात विजयी होणारे खेळाडू जिल्हा स्तरावर आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यामुळे आमदार लहामटे यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आहेत. स्मार्ट मीटर बसवण्यावरून तालुक्यात अनेक ठिकाणी नागरिक संतापलेले आहेत. महावितरणकडून जबरदस्तीनं कोणतीही पूर्वसूचना न देता स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. स्मार्ट मीटरमुळे जेवढा रिचार्ज तेवढं वीज वापरता येणार असल्यानं असंख्य नागरिकांना आर्थिक भार सोसावा लागणार आहे. त्यामुळं नागरिकांचा संताप वाढत चालला आहे.